अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज देव तुम्हाला आनंदाची गोड बातमी देणार आहे, त्यामुळे हा संदेश ऐकल्याशिवाय पुढे तुम्ही जाऊ नका. ज्यांच्यासमोर हा संदेश आला आहे त्यांचं आयुष्य आता पूर्णपणे बदलणार आहे, कारण साक्षात स्वामी महाराज आले आहेत आपल्या घराकडे आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी. आपल्या मनातील प्रत्येक इच्छा स्वामी आज पूर्ण करणार आहेत, त्यामुळे आजचा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. ज्या बातमीची आपण वाट बघत होतो ती बातमी आता आपल्याला मिळणार आहे आणि स्वामींचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहेत. जे हवे ते स्वामी माऊली आज मिळवून देणार आहे. आपले सर्व भोग संपणार आहेत. फक्त स्वामींवरती विश्वास ठेवावा. हा विश्वास जर असेल तर श्री स्वामी समर्थ असे 3दा टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊली नेहमी आपल्या प्रिय भक्तांना सांगत असतात की बाळा, टेन्शन घेऊ नको, चिंता करू नकोस, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. वाईट लोक जर बोलून सुधारले असते तर भगवान श्रीकृष्णांनी महाभारत हे होऊच दिलं नसतं. आपल्या आयुष्यावर कधीच नाराज होऊ नका, कारण आपण जसं आयुष्य जगत आहोत ते एखाद्या दुसऱ्याचं स्वप्न आहे. त्यामुळे आपले आयुष्य खूप सुंदर आहे, ते आनंदाने जगा. आपल्यामध्ये सहनशक्ती असली पाहिजे. कोणी काही बोललं तरी देखील तुम्ही स्वतःला शांत ठेवा, कारण ऊन कितीही कडक असू द्या, परंतु ते ऊन समुद्र आटवू शकत नाही. तुमच्यामध्ये जर संयम असेल तर कोणाच्या बोलण्याचा तुमच्यावर काहीच फरक पडत नाही आणि तुम्ही त्यांच्या बोलण्याचं टेन्शन सुद्धा घेऊ नका. आपल्या आयुष्यातील चिंता, टेन्शन दूर करण्याचा फक्त एकच उपाय, स्वतःला नेहमी एवढेच सांगा, खड्ड्यात गेली दुनिया, मला जे करायचं मी तेच करेल, लोकांशी मला काहीही घेणं देणं नाही. असं म्हणून जर तुमचे कर्म तुम्ही चांगले पद्धतीने करत असाल तर देवाची, परमेश्वराची, साक्षात स्वामी माऊलींची साथ तुम्हाला कायमच मिळणार. विश्वास असल्यास माझा देव माझे स्वामी असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, तुमची स्वप्न जर तुम्हाला पूर्ण करायची असेल तर स्वप्न कधीच झोपून पूर्ण होत नाही. त्यासाठी जागावं लागतं, मेहनत करावी लागते. उघड्या डोळ्यांनी पाहिली जातात तीच स्वप्न पूर्ण होतात. म्हणून स्वप्न पूर्ण करण्यासाठी समजूतदार नाही तर ध्येयाने वेडे बनलं पाहिजे. आणि स्वप्नपूर्तीच्या दिशेने जर तुम्ही एक पाऊल टाकले तर महाराजांचे 10 पाऊल तुमच्या दिशेने येतील आणि तुम्हाला नक्कीच त्यांची साथ मिळेल आणि तुम्ही यशाच्या उंच शिखर तुम्ही गाठू शकाल. जर देवावरती विश्वास असेल तर गॉड is great असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा, कारण आपल्या एक शेअरने कोणाचं तरी हारलेल्या मनाला आपण जागृत करतो आणि त्यांना प्रेरणा मिळते एक सुंदर आयुष्य जगण्यासाठी आणि नकळतच तुम्ही पुण्याचे भागीदार बनत असता.
भगवान श्रीकृष्ण नेहमी म्हणतात, जो व्यक्ती नेहमी दुसऱ्यांच्या आनंदाविषयी विचार करतो, दुसऱ्यांची कदर करतो, काय माहीत तोच आयुष्यामध्ये इतका एकटा का पडतो? कारण तो सगळ्यांना जोडत असतो आणि स्वतः एकटा पडत असतो. एखादी व्यक्ती कधीच त्याच्या आयुष्यातील दुःख कोणाला सांगत नाही, याचा अर्थ असा नाही की त्याच्या आयुष्यात काही दुःखच नाही. दुःख लपवण्याचे त्याचे एकच कारण असतं, त्याला माहीत असतं की या जगाला आपले दुःख सांगून काहीच उपयोग नाही. ते आपले दुःख कमी तर करणार नाहीत, पण वाढवतील मात्र नक्की. आणि जर तुम्हाला दुःख सांगायचंच असेल, आपलं मन मोकळं करायचंच असेल तर भगवंताजवळ करा, आपल्या स्वामी आईजवळ करा. आपली स्वामी आई आपल्याला कधीच दूर लोटणार नाही, कधीच दूर करणार नाही. कारण एकमेव आपली जी काळजी घेणारी आहे, आपल्या आईवडिलांनंतर जर आपली कोणी काळजी घेत असेल तर आपली स्वामी आई. त्यामुळे स्वामी आईंजवळ तुम्ही सर्व मन मोकळे करा आणि सर्व चिंता त्यांच्या चरणी सोपवा आणि मग बघा काय चमत्कार तुमच्या आयुष्यात येतो तो. जर तुम्हालाही अनुभव आला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपला अनुभव शेअर करा आणि आपण हा संदेश कुठून पाहत आहात त्या गावाचे नाव सुद्धा लिहा. स्वामी भक्तांनो, जर कोणाची कदर करायची असेल तर तो व्यक्ती जिवंत असतानाच त्याची कदर करा. मेल्यानंतर तर रस्त्यावरची परकी लोक देखील रडतात. जिवंत असेपर्यंतच जे काही करायचं असेल त्या व्यक्तीसाठी तुम्ही करू शकता. आयुष्यात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो, वेळ माणसाला कधीच यशस्वी बनवत नाही, तर वेळेचा केलेला योग्य वापर माणसाला जीवनामध्ये सफलता मिळवून देतो. त्यामुळे वेळेचा सदुपयोग करा, वेळेला सुद्धा वेळ द्या. आजची वाईट वेळ तुमची चांगली वेळ नक्कीच घेऊन येणार आहे. कारण आज जरी तुम्हाला वाटत असेल की तुमच्या आयुष्यात दुःखाची वेळ आहे, वाईट वेळ चालू आहे, पण हार मानू नका. थोड्याच अंतरावर सुखाची चांगली वेळ सुद्धा वाट पाहत आहे. हे दिवस सरू द्या, हे भोग संपू द्या. नक्कीच तुमच्या आयुष्यात सुद्धा एक आनंदाची बातमी येणार आहे आणि चांगली वेळ तुमच्या आयुष्यात सुरू होणार आहे. फक्त देवावरती विश्वास ठेवा आणि कर्म चांगले करा. आणि जर तुमचा तुमच्या देवावरती विश्वास असेल तर राजाधिराज योगीराज असे टाईप करून आपली संमती दर्शवा आणि हा संदेश 10 जणांना शेअर करा आणि भाग्यवंत ठरा. देवासमोर जोडलेले हात आणि केलेली प्रार्थना कधीच वाया जात नाही मित्रांनो. उशिरा का होईना पण देव सगळ्यांचीच प्रार्थना ऐकतो. फक्त देवावर मनोभावे विश्वास असला पाहिजे. आणि जो सच्चा स्वामी भक्त देवावरती विश्वास ठेवतो तो कधीच एकटा राहत नाही आणि तो ह्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून जाईल, कारण त्याला माहीत आहे स्वामींचे आशीर्वाद या चॅनलद्वारे त्याला रोज प्राप्त होत आहेत. तुमच्या आयुष्यात जर आज दुःख असेल तर चिंता करू नका, धीर धरा. चांगली वेळ देखील नक्कीच तुमच्या आयुष्यात येणार. आणि ज्याप्रमाणे हवा कधीच एका दिशेने वाहत नाही, वेळोवेळी तिची दिशा बदलत असते, त्याचप्रमाणे आपले नशीब सुद्धा वेळोवेळी बदलत असते. आज वाईट वेळ असेल तर उद्या चांगली वेळ नक्कीच येईल. फक्त धीर धरून वाट पहा आणि कर्म तुम्ही करत राहा.
देव अशा लोकांचे पण ऐकतो जे कधी बोलून दाखवत नाही. ईश्वराच्या प्रत्येक निर्णयावर तुम्ही खुश, समाधानी, आनंदी राहिलं पाहिजे. कारण देव आपल्याला ते देत नाही जे आपल्यासाठी पाहिजे असतं. देव आपल्याला तेच देतो जे आपल्यासाठी भलं आणि चांगलं आणि हिताचं असतं. त्यामुळे माझ्यासोबतच असं का, देवाने मला हे का देऊ नये, देव माझ्यासोबत असेच का करतो, असे तुम्ही देवाला कोसणे बंद करा. जे होतं ते चांगलंच होतं आणि जे घडतं ते चांगल्यासाठीच घडतं, म्हणून तुम्ही देवावरती विश्वास ठेवा आणि देवाचे नामस्मरण तुम्ही करा. नक्कीच तुमच्या आयुष्यात आनंद आणि आनंदच येणार आहे. विश्वास असल्यास अशक्यही शक्य करतील स्वामी असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. मित्रांनो, जी व्यक्ती नेहमी दुसऱ्याचं चांगलं करते त्याच व्यक्तीला सतत अडचणींचा सामना करावा लागतो. कारण हे सत्य आहे, फळ देणाऱ्या झाडालाच दगडांचा मार जास्त मिळतो. आपल्याला जे पाहिजे तेच होते, फक्त प्रार्थना शब्दांनी नाही तर मनापासून आपण करायला पाहिजे. आणि जो सच्चा भक्त मनापासून भगवंताचे प्रार्थना करतो त्याला त्याच्या आयुष्यात मागण्यासाठी काही शिल्लक उरत नाही. जे लोक तुमच्यावर जळतात त्यांचा कधीच तिरस्कार करू नका, कारण हे तेच लोक आहेत ज्यांनी मान्य केलं आहे की तुम्ही त्यांच्यापेक्षा सरस आहात. त्यामुळे टेन्शन घेऊ नका, नेहमी धीर धरा, कधीही निराश होऊ नका. कारण ज्याने तुमचं नशीब लिहिलं आहे तो जगाचा सगळ्यात मोठा लेखक आहे. ज्याने चोच बनवली तो चारा देखील देईलच, यावरती विश्वास ठेवा आणि सत्कर्म तुम्ही करत राहा. तुम्हाला कोणाचं कौतुक करायचं असेल तर करा, नसेल करायचं तर नका करू. परंतु दुसऱ्याचा अपमान नेहमी विचार करून करा, कारण अपमान ही अशी गोष्ट आहे जी वेळ आल्यावर व्याजासकट आपल्याला परत मिळत असते. मित्रांनो, आयुष्यामध्ये नेहमी सुखी आणि आनंदी राहायचं असेल तर काही गोष्टी तुम्ही एकदम सोडून द्यायला पाहिजे. सगळ्यांना खुश करणं, चिंता करत बसणं, भूतकाळात जगणं आणि स्वतःला दुसऱ्यापेक्षा कमी लेखणं, ह्या गोष्टी तुम्ही सोडून द्या आणि सत्कर्म चांगले करा, देवाचे प्रार्थना करा, देवाचे नामस्मरण करा आणि सदा सर्व काळासाठी तुम्ही आनंदी राहा, सुखी राहा, समाधानी राहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.